स्वातंत्र्यपूर्वी काळामध्ये स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेतले, काही जेलात गेले, काही फासावर गेले. अनेक लोक स्वातंत्र्याच्या नंतरच्या काळामध्ये जेलमध्ये जाणारा ह्या जिल्ह्यातला एकमेव काँग्रेसचा आमदार म्हणजे कार्यकर्ता आहे मी. त्याचं कारण सांगेल तुम्हाला. आमचे नेते शंकरराव चव्हाण साहेब, त्यांना आमचे शेका पक्षाचे मित्र त्यांनी केस गाढवावर बसून धिंड काढण्याचा पुतळा जाळण्याचा एक कार्यक्रम ठेवला होता एकोणीसशे एकाहत्तर साली. तेव्हाच आम्ही विरोध केला. त्यामध्ये साक्षीदार आहेत. केल्याच्या नंतर आम्ही सांगितलं असं होऊ देणार नाही, आमच्या नेत्याच्या पुतळा आम्ही जाऊ देणार नाही. आम्ही म्हणले लालबाईच्या पुतळा आम्ही जाऊ. त्यासाठी मोठा सत्याग्रह झाला. आम्ही त्यांच्या घरावर चालून गेलो, त्याला घराच्या बाहेर निघू दिलं नाही. आम्हाला अटक झाली, त्यांनाही अटक झाली. एकवीस दिवस मला शिक्षा झाली. त्या दिवशी भास्करराव पाटलाचं लग्न होत होतं, मी तुम्हाला सांगतो थोडक्यात. चव्हाण साहेबांना सुद्धा वाईट वाटलं की हे आज कार्यकर्ते सगळे जेलमध्ये चाललेले आहेत. कशासाठी गेलो आम्ही जेलमध्ये, का गेलो? काहीच कारण नाही. ह्याच्यासाठी गेलो की शंकरराव चव्हाण साहेबांचं नेतृत्व आम्हाला मान्य होतं, यशवंतराव चव्हाणांचं नेतृत्व मान्य होतं, इंदिरा गांधींचं नेतृत्व मान्य होतं आम्हाला. ते एका विशिष्ट दिशेने या भारताची वाटचाल त्यांनी सुरुवात केलेली होती. ज्या काय असते, कित्येक वेळा आपण पाहिलेलं आहे, जेवढं स्वातंत्र्याच्या मिळण्यासाठी लढा करावा लागला त्याच पद्धतीनं स्व-, देशामध्ये विकास करण्यासाठी तुला तितक्याच तत्परतेनं सेवा आणि का करावा लागतो, त्याशिवाय देशाचा विकास होऊ शकत नाही. आणि त्या भावनेतून आम्ही त्या संकल्पनेतून होतो. पुन्हा एकदा मारामारी झाली, पुन्हा एकदा जेलमध्ये गेलो. प्रश्न तो नाही, प्रश्न का म्हणतो मी, मला माझी परिस्थिती अशी होती त्या काळामध्ये, मी नुकताच युवक काँग्रेसचा कार्यकर्ता होतो. चव्हाण साहेबांनी मला युवक काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून नेमणूक केलेली होती. त्याच्यानंतर मग बासष्टला मी जिल्हा तालुका काँग्रेसचा अध्यक्ष झालो. काही वेळा तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी तर काँग्रेस पक्षाचा विजय असो म्हणलं तर पाठीमागं कोण नसायचं विजय असो म्हणायला. इतकी दहशत होती त्या काळामध्ये शेका पक्षाच्या आमच्या. तुम्हाला एक तुम्हाला माहित आहे सर, एवढी दहशत असायची की तिथं पाठीमागं कोणी जय म्हणायला मनुष्य मला मिळायचा नाही. पण त्याच ताकदीने आम्ही बरोबर सर्व सर्व मावळे जमा केले. जसं मी सांगितलं ना तुम्हाला, शिवाजी महाराजांनी सगळे मावळे जमून परकीयांची सत्ता हटवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर जवळपास शे दोनशे वर्ष कार्य मावळे लढत राहिले. तसंच मी आपणाला सांगेन, आपणाला सुद्धा लढायचंय. कोणा तत्वासाठी लढायचंय? शंकरराव चव्हाण साहेबांनी जे तत्व सांगितले, अशोकराव चव्हाणांनी जे तत्व सांगितले, त्याच्यासाठी पण आपल्याला लढायचंय. प्रश्न तो नाही आपला. आपले नेते असले तर त्यांना समाधान केव्हा होईल? जर आपण ही येणारी लोकसभा सीट जर काँग्रेस पक्षाची निवडून आणली तर अशोकरावला समाधान होईल, मी तुम्हाला सांगतो. त्यांचं जर समाधान करायचं असतं तेही एकमेव आहे. आपला दुःख करून नाही जमणार आपल्याला. आता आपल्याला लढायचंय.
लढाई सुरुवात करायची आहे. ते हेच म्हणतील. आता मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो आणखी दुसरं. शंकरराव चव्हाण साहेब मस्कामध्ये गेले, मजबुरी होती तेव्हा सुद्धा अशीच. मी तेव्हा जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष होतो. हो, मी होतो ना, मी तेव्हा जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष होतो. रांगलीकर, लक्षात ठेवा. मी गेलो साहेबाकडे, तुम्ही साहेब असा निर्णय का घेतला? बाबासाहेबांचे किती विचार मोठे असतील. त्यांनी सांगितलं, भोसीकर, तुम्हाला मी जिल्हा काँग्रेस समितीचा अध्यक्ष केलेला आहे, काँग्रेस पक्षाच्या विचाराशी तुम्ही बांधिलकी पक्ष केलेली आहे, ते पक्षाचा निशाण घेऊन तुम्ही वाटचाल करा, तुम्ही माझ्या तुम्ही पक्ष डिझॉल्व्ह करू नका, असं मला त्यांनी सांगितलं. हा एक थोरपण आहे माणसाचं, मोठेपणाचं. आणि म्हणून त्या धर्तीवर आज अशोकराव चव्हाण साहेब आपण ज्यांना नेता मानलं, आजही मानतो आपण, पण प्रश्न असा निर्माण झाला, ते गेले, पण त्यांनी कोणालाच सांगितलं नाही. कोणाला सांगितलं असतं तर जबाबदारी आपल्यावर वाढली असती, कमी जबाबदारी, पण आता जबाबदारी जास्त वाढली, त्यांनी आपल्याला म्हणलेच नाही चला या माझ्यासोबत. म्हणून आपलं कर्तव्य काय आहे मग या ठिकाणी? आपलं कर्तव्य हेच आहे. ते का गेले, न निवडून येता का गेले त्याचा विचार करण्यापेक्षा त्यांनी त्या ठिकाणी जे पक्षाची बांधणी केली, एवढा मोठा वटवृक्ष वाढवलेला आहे, त्या वृक्षाच्या छायाखाली नुसतं बसून राहायचं नाही आपल्याला. तर रक्षण करायचं आहे. तुम्हाला मी सांगतो, अशी ताकद आपण निर्माण करूया की अशोकराव चव्हाण साहेब परत काँग्रेसमध्ये आले पाहिजे. ही ताकद तुमची आमची आहे. तुम्ही आम्ही ठरवतो ही गोष्ट होऊ शकते. कारण त्याचं असं आहे, मी तुम्हाला सांगतो, हा लढा कुणाशी आहे? हे विचारसरणीची लढाई आहे. काय एका बाजूला तसं आता सांगितलं, संविधानाची गळचेपी करणं, संविधान संपुष्टात आणणं, हुकुमशाही निर्माण करणं. चला, कोण आमच्याकडे येत नाही, सत्तार तुम्ही येत नाही तर अलावा ईडी त्याच्या मागे, असा कार्यक्रम चालू आहे. ही काय पद्धत आहे? कोणती कोणती शाही, कोणती लोकशाही नाही, ही झुंडशाही आहे. या देशामध्ये झुंडशाही चालू आहे आणि या झुंडशाहीला खतम करण्याचं काम अशोकराव चव्हाणांचं तुमचं आमचं काम आहे, ते आपण करूया. मी तुम्हाला सांगतो, म्हणून आपण खंत बाळगायचे नाही, आपण ताटमानेने उभं राहूया. अशोकरावला वाटलं पाहिजे की माझा कार्यकर्ता, माझ्या विचाराचा कार्यकर्ता हा झुंज देतो त्या बीजेपीसाठी, हे कळलं पाहिजे त्यांना सुद्धा. पुन्हा आपण गप्प बसून नाही चालणार. बंधू आणि भगिनींनो, मी तुम्हाला नम्रपणाने सांगेल, होईल ते होईल, काय हरकत नाही, आपण लढूया. ही हीच खरी वेळ आहे. मित्र कोणाला म्हणतात, पक्षनिष्ठा कोणाला म्हणतात? संकटाच्या वेळेला जो कामाला येतो तोच खरा मित्र आहे. एरवी काय, पक्ष संकटात आहे, लोकशाही संकटात आहे, धर्मनिरपेक्ष ही लोकशाही जी आहे त्या संकटात आहे. त्याला संकटातून वाचवायचं असेल तर तुमचं आमचं एक कर्तव्य मी तुम्हाला सांगतो की कुठल्या आपल्या आपसातले मतभेद, जातीभेद सर्व विसरून एकजुटीने आपण काम करूया. ह्याच्यासाठी तुम्हाला मी सांगतो, मी इथं आलोय, मला पक्षाने समन्वयक नेमलं म्हणजे काय नेमलं, मला पक्षाने पुष्कळ दिले. प्रश्न तो नव्हता.
ना मला नागलीकरांनी सांगितलं काल, मला पत्र आलं म्हणले आता तुम्ही कुठे, तुम्ही उद्याला मिटिंग बोलावलेली या, म्हणलं जरूर येतो. त्या दिवशी सांगितलं मी पक्षासाठी मी शेवटच्या थेंबापर्यंत लढायला का तयार आहे म्हणलं मी. माझा आज वय एकोणनव्वद वर्षाचं वय आहे, एकोणनव्वद वर्षाचं वय असलं तरी पक्षासाठी ताट मानेने उभा राहणारा कार्यकर्ता आहे. काय कुठे हरकत नाही, कुठे जेलमध्ये जायची पाहिजे तर भोसीकर पहिल्यांदा जाईल, तुम्ही काळजी करू नका. आपण लढूया. आपण जर घरी बसलो मग काय उपयोग झाला? अशोकरावांनी काय शिकवलं मग आम्हाला? शंकरराव चव्हाण साहेबांनी काय शिकवलं आम्हाला? काँग्रेस पक्षाने काय दिलं आम्हाला? मग का लढू नये? आता जातीभेद, जाती पातीमध्ये मतभेद इतके निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. असं जाती आणि उपजातीमध्ये भांडण, अरे काय तमाशा काय चाललंय देशामध्ये? असं नाही चालणार आता तुम्हाला मी सांगतो. म्हणून काँग्रेस पक्षाची एक तत्वनिष्ठा आहे, विचारसरणी आहे. त्या विचारसरणीला जर आपल्याला कुठल्याही परिस्थितीत जिवंत ठेवण्याचं काम करणं आवश्यक आहे तुम्हाला मी सांगतो. म्हणून या ठिकाणी सगळे तालुका काँग्रेसचे अध्यक्ष, तालुका कार्यकर्ते सर्वजण उपस्थित आहेत. सर्वांचे मी नाव घेत घेतलो नाही कारण वेळ झालेला होता खूप. मला सर्वांशी चर्चा करायची आपणाला. आपण घाबरायचं नाही, आपण सांगा काय सुखदुःखाचे मोर्चे काढू, धिंगाणा करू, काय करायचं करू, मी तयार आहे पहिल्यांदा यायला तुमच्याबरोबर, बिलकुल लागते. आणि म्हणून हे संकट समय आपण सर्वजण एकत्रितपणाने काम करूया. मी आज काही फार मोठं भाषण एवढंच आपल्याला संदेश देण्यासाठी आलो होतो की ज्या घटना घडलेल्या आहेत, साहेबांच्या काळातली घटना घडली ना, अशोकराव साहेब चव्हाण साहेबांनी सुद्धा कोणाला या म्हणले नाहीत. का म्हणले नाही? त्या, त्यामध्ये रहस्य आहे, लक्षात ठेवा. त्यामध्ये गूढ लपलेला आहे. तो त्यांचा मनातला जो संदेश आहे सांगण्यासाठी ते लपलेला संदेश आहे, म्हणून ते सांगतायत हनुमंतराव तुम्ही लढा, तुम्ही दुःख करायचं नाही आता, लढा. ते पाहतील मी माझे शिष्य किती लढले, किती लढणार आहेत. संपूया आपण सर्वजण एकजुटीनं काम केलं इमानदारीने, तुम्हाला सगळं काय काय घडणार नाही. या जिल्ह्यामध्ये त्यांनी एवढा मोठा विकास केलाय, हा विकास केलेला आहे त्या माणसाने, आपण नाकारता येत नाही आपल्याला. कोणता कोणत्या बीजेपीने विकास केला, कोणत्या दुसऱ्या पक्षाने विकास केला, भकास केला या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. बीजेपीने तर आपलं वाटोळं केलेलं आहे, देशाचं वाटोळं केलेलं आहे. आणि आज तर तुम्ही बघा कशा पद्धतीने चालले, हुकुमशाहीकडे वाटचाल चालू आहे आता. आते की नहीं देखो, इधर ईडी है नहीं तो इधर <laughs> दोनों में से कौन सा चुनना है देखो भाई. अशी अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली आहे. म्हणून आपण सर्वजण एकत्रितपणाने काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणून काम करूया, काही काळजी करू नका. आपण सर्वांच्या मनानं एकजुटीनं आपण सर्व एकत्रित आहोत, असं एकत्रित राहून काम करू. सुखदुःखामध्ये सर्वजण एकत्रित होऊन. नागेलीकर साहेब तुम्ही बोला त्या दिवशी, ज्या दिवशी बोलाल त्या दिवशी हजर आहे, नसता मी सुद्धा पक्षासाठी वेळ द्यायला तयार आहे, इथे येऊन बसायला तयार आहे, काही अडचण नाही. मी तुम्हाला सांगतो, बघूया आपण आपल्या ताकदीने करू. कोणी ऐकलंच नाही गेलं साहेबाला सांगू आपल्या साहेब काय आणखी कमजोर नाहीत म्हणून मी सांगतो, एवढं कमजोर नाही माणूस आपला, आणि घाबरायचं काम नाही. हनुमंतराव बरोबर साथ देतील साहेब, कोण्या पक्षात राहतो अशोकराव.
कारण त्यांचं प्रेम आपल्यावर आहे, आपलं प्रेम त्यांच्यावर आहे, हा विश्वास आहे आपल्या मनामध्ये. म्हणून आज जास्त वेळ न घेता आमचे निरक्षक या ठिकाणी आलेले आहेत, आणखी दुसरे दोघं जण तिघ जण राहिलेले आहेत. सर्वजण बसून एकत्रितपणे आपण विचार करूया. इथं सर्वात मोठा प्रश्न आपल्यासमोर आहे. म्हणून सत्तारभाई तुम्हाला सांगायला अडचण नाही बरं का नागेलीकर साहेब, कारण काय झालेलं आहे इथं आपल्या शहराच्या अध्यक्षांनी राजीनामा दिलेला आहे. ही एक फार मोठी अडचण झालेली आहे. आणि शहराच्या अध्यक्षांनी राजीनामा दिल्यामुळं त्यांच्या जागी आपल्याला नेमणूक करणं आवश्यक आहे. तिथं कार्यकारिणी निवडायची आहे. मला अशी विनंती करायची आहे अनेकांनी, इथले जे कार्यकर्ते आहेत, नगरपालिकेचे कार्यकर्ते आहेत, नगरपालिकेचे मेंबर राहिलेले आहेत, पदाधिकारी राहिले आहेत, त्यांचे सर्वांची मिटिंग घेऊन आपण एकत्रितपणानं आज शहराच्यासाठी पहिल्यांदा विचार करूया. कारण जिल्ह्याचा विचार करण्याची गरज नाही, कारण नागेलीकर साहेब आपल्या साथ सोबत आहे. आणि नागेलीकर साहेब तुम्ही भिवू नका, सगळे आम्ही तुमच्याबरोबर, तुम्ही घाबरायचं नाही, आम्ही तयार तुमच्याबरोबर. चला हा, म्हणून आता बघ गवळी गुरुजी सारखा आमच्या बरोबर आहे, काय मोठा भीती आहे सांगा ना तुम्ही. म्हणून म्हणतोय फार अधिक वेळ तुमचा घेणार नाही, एवढंच एक आमच्यामुळे मला समन्वयक नेमलंय, कळलं का? बस याच्यापेक्षा जास्त वेळ न घेता आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि असंच ताकदीनं मोठ्या संख्येनं उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.